मुंबईमध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये एक अवॉर्ड भेटलेला आहे तुम्हाला. कशाबद्दलचा अवॉर्ड होता तो आणि काय लँड डेव्हलपमेंट होतं, काय सांगा?
माझं वर्किंग गेल्या दहा वर्षापासून रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये आहे. माझं वास्तव्य नागभीड तालुक्यातील वाढोणा गाव, चंद्रपूर जिल्ह्यातील वाढोणा गा या गावचं आहे. अं, गेल्या दहा वर्षापासून नागपूरमध्ये रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये माझं वर्किंग सुरू आहे. पण गेल्या चार वर्षापासून मी स्वतः देव बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या नावाने अं, एक फर्मची स्थापना करून मी आणि माझे एक पार्टनर आशिषजी कुंभारे यामध्ये गेल्या चार वर्षापासून हे वर्किंग सुरू असताना अं, माझ्या संपर्कामध्ये अं, मुंबईचे टॉप नॉच फाउंडेशन यांनी संपर्क केला होता की अं, तुमचं काम असं असं सुरू आहे बा आणि तुम्हाला आम्हाला श्यामा प्रसाद मुखर्जी अं, चं मेमोरियल अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा द्यायचा आहे बा. त्यामुळे त्यांचं इन्व्हिटेशन मला आलेलं होतं. त्या इन्व्हिटेशनमुळं मी पंचवीस तारखेला, पंचवीस अं, अं, जुलै दोन हजार पंचवीसला मुंबई येथे हॉटेल अं, ताज लँड, अं, बांद्रा, मुंबई या ठिकाणी त्यांनी मला आमंत्रित केलं होतं. त्या ठिकाणी अं, पाहुणे मंडळी म्हणून उपस्थित असलेले अं, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री नारायणजी राणे, अं, अभिनेते अं, सोनू सूद, त्यानंतर अं, सन्माननीय विधानसभेचे अध्यक्ष न- राहुलजी नार्वेकर अं, हे प्रतिष्ठित त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते अं, माझं त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि मला अवॉर्ड देण्यात आलं. त्यांचे खूप खूप आभार आणि अं, सन् ते टॉप नॉच फाउंडेशनचे पण खूप आभार.
यामध्ये तुमचा अनुभव कसा राहिलेला आहे आणि अवॉर्ड घेतल्यावरची प्रतिक्रिया काय होती तुमची, काय आहे?
नाही, साम जसं नियर अबाउट ग्रामीणमधून आलेल्या व्यक्तीला एवढं जे सन्मान भेटतं तर ते अद्वितीय असंच असते, कारण अं, सामान्य माणसाने बघितलं नसतं ते. ते आवाक्या बाहेरचं क्षेत्र असल्यामुळं आणि पुरस्कार पुरस्कार म्हटलं तर फार मोठा अं, मोठा विषय आहे तो. त्यामुळं निश्चितपणे तो आनंदाचा क्षण होता आणि माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा तो पुरस्कार मला मिळाला. त्याचा आनंद सर्वतोपरी आहे.